खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नारायणगाव शहरामध्ये आहोत.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
छान आहे.
नाही सांगता यायचं. आता आढळराव पाटील.
तर यावर्षी आढळरावांना निवडून द्यायचा विचार आहे.
आढळरावांचा पक्ष कोणता माहिती आहे का?
हा.
आढळरावांचा
पक्ष माहिती आहे ना, घड्याळे.
तर बोलू शकत नाही वाटत आहे काही कोणाबद्दलही सध्याचं राजकारण.
मग आता उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक कोणासोबत जात?
द्विधा मनस्थिती.
450-500 पार करण्याची आमची मनोमन इच्छा आहे, परंतु त्यांनी जास्तीत जास्त न्यायव्यवस्थेकडे लक्ष द्यावं. न्यायव्यवस्था
होते ना, नको ते म्हटलं हे नेते घ्यायलाच नाही पाहिजे.
माझी खात्री आहे यावेळेलाही अमोल कोल्हे प्रचंड बहुमताने निवडून येतील, ही माझी खात्री आहे.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आहोत Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये. Shirur लोकसभा मतदारसंघातील लढत अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील अशी होत असून आज आपण खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नारायणगाव शहरामध्ये आहोत. नारायणगाव येथील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी विचारपूस करणार आहोत. नक्की ते अमोल कोल्हे यांच्या कामावर खुश आहेत का? ते अमोल कोल्हेंना पसंती देणार की शिवाजीराव आढळराव पाटील यांना? तर चला, नारायणगाव येथील नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. मावशी, खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहिती.
नाही माहिती. नारायणगावचे जे खासदार
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
छान आहे.
अमोल कोल्हेंच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवार आहेत.
ते त्याच्यातलं काय आपल्याला माहित नाही, पण अमोल कोल्हे म्हणजे लहानपणापासून त्यांना बघत आलेले आहे. छान व्यक्ती आहे ती. आम्हाला
पहिलं तर खासदार कोण आहे तुम्हाला नाही सांगता आलं?
नाही सांगता येणार, म्हणजे मला त्याच्यातलं एवढं माहित नाही. हा.
अजून काही नागरिकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू.
आमचं ओतूर.
सरकार कसं आहे? सरकारची धोरणं कशी आहे?
कुठल्या इथल्या?
केंद्र सरकार, राज्य सरकार.
चांगली ना काय?
चांगली आहे. तर लोकसभेची निवडणूक आहे, आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी लढत होती. भागात कोणाची चर्चा आहे, अमोल कोल्हेंची की शिवाजी आढळराव पाटील?
समान चालले.
समान चालले. अमोल कोल्हेंचा तालुका आहे, तर त्यांना काय?
आमच्या गावच्या तालुक्यातलं आहे म्हणलं, आम्ही त्यांना मत देणार ना. अमोल कोल्हे. चर्चा तशी समान आहे पण.
चर्चा समान आहे. अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं आहे? नारायणगाव. खासदार कोण आहे तुमचे?
खासदार अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
काय बरं आहे.
त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, त्यांचं काम तुम्हाला माहिती आहे का? 15 वर्ष ते खासदार होते.
नाही, कसं आपल्याला नाही सांगता येत.
नाही सांगता यायचं. आता आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी लढत होते, तर चर्चा कोणाची, कोण निवडून येईल अशी चर्चा आहे?
नाही, अजून काय सांगता येत नाही, काय कोणाचं काय कोणाचं काय नाही का.
नारायणगावमध्ये काय चर्चा आहे? अमोल कोल्हेंचं गाव आहे.
नाही, गाव तर अमोल कोल्हेंचं आहे, ते बिचारे आपल्या गावचे आहे, पण बघू आता काय आहे, काय नाही.
काय म्हणजे नक्की सांगता येणार नाही.
नाही, नक्की नाही सांगता येत.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कुठले तुमचं गाव?
नारायणगाव.
खासदार कोण आहे माहिती आहे
अमोल कोल्हे.
का? कसं काम आहे अमोल कोल्हेंचं?
तर आम्ही काय व्यापारी आहे, आमचं का आम्हाला त्यांचं काम काय आता आमच्यापर्यंत काय येतंय त्यांचं.
आता निवडणूक आहे, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील, तर लोक कोणाला पसंती देतील? शिवाजीराव आढळरावांना देतील की अमोल कोल्हेंना देतील?
आता शेवटी लोकांच्या मनावर आहे कोणाला पसंत.
चर्चा कोणाची तुमच्या इथं आल्यानंतर चर्चा कोणाची?
काय नाही, आता सगळे दोन्ही सारखे म्हणतात ते.
दोन्ही सारखे म्हणतात. चर्चा कोणाची, अमोल कोल्हेंची का आढळराव?
आढळरावांची चर्चा आहे. आता गेल्या वर्षी त्यांना निवडून दिलं होतं आपण, पण त्यांनी 5 वर्षामध्ये काही केले नाही बरं का. तर या वर्षी आढळरावांना निवडून द्यायचा विचार आहे.
आढळरावांचा पक्ष कोणता माहिती आहे का?
हा, आढळरावांचा पक्ष माहिती आहे ना, घड्याळे.
आढळरावांचा राष्ट्रवादी काँग्रेस.
हा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांचा.
म्हणजे नारायणगावमध्ये पण आढळराव पाटलांना चांगला चांगला प्रतिसाद
चांगला प्रतिसाद आहे. हा, बरोबर.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. खासदार कोणी? खासदार
खासदार अमोल कोल्हे.
कसं काम आहे त्यांचं?
बरं आहे काम, संसदेमध्ये प्रश्न वगैरे मांडतात वगैरे, बरं आहे.
15 वर्ष आढळराव पाटील खासदार होते, त्यांचं काम कसं होतं?
त्यांचं काम चांगलं आहे.
आढळराव पाटलांचं काम चांगलं होतं की अमोल कोल्हेंचं चांगलं आहे?
हल्ली बघा, अमोल कोल्हेला किती 2.5 वर्ष मिळले, 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष तर आपले कोरोनामध्ये गेले ना. आणि आता काय 2.5 वर्षामध्ये काय संसदेमध्ये शब्द काही समस्या मांडणे करणं त्याच्यामध्येच चालले. तर आता निवडणूक आली.
आता अमोल कोल्हेंसोबत जातील नारायणगावकर की आढळरावांबरोबर?
जास्त करून आता म्हणजे अमोल कोल्हेकडे जातो.
अतुल बेनके त्यांच्या विरोधात आहेत, आशाताई बुचके त्यांच्या विरोधात आहेत, शरद सोनवणे अमोल कोल्हेंच्या विरोधात काम करताय.
किती जरी विरोध असले, कोणाचा जरी विरोध असला, पण अमोल कोल्हेचा जरा प्रचार बरा आहे.
अमोल कोल्हेंचा प्रचार बरा आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू की त्यांचं मत. गाव कोणतं?
नारायणगाव.
सरकारवर खुश आहात का?
हो का, मी आहे सरकारी दुकानदार, त्याच्यामुळे मी काही सांगू हा.
रेशनिंग दुकानदार आहे. चर्चा कोणाची, कोल्हेंची का आढळरावांची?
नाही, कोल्हे. कोल्हे.
कोल्हेंची.
खासदार कोण आहे? खासदार कोण आहे?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील माजी खासदार आहे, अमोल कोल्हे आहेत खासदार.
अमोल कोल्हे, हा.
तुमचं गाव कोणतं आहे?
बोरी.
बोरी. कोणाची चर्चा आहे, आढळराव पाटलांची का अमोल कोल्हेंची?
आढळराव पाटील.
का बरं आढळराव पाटलांची?
त्यांनी कामं केलेली ना.
कामं केलेली आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांचं 15 वर्षाचं काम कसं होतं?
सध्याच्या राजकारणाबद्दल त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही वाटत आहे काही कोणाबद्दलही सध्याचं राजकारण.
मग आता नारायणगावकर अमोल कोल्हे सोबत जातील की शिवाजीराव आढळराव पाटलांबरोबर?
अमोल कोल्हेच.
का बरं?
का बरं म्हणजे माणूस चांगला आहे, बोलणं चांगलं आहे, गावकऱ्यांशी संवाद आहे म्हणून.
अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू. खासदार कोण आहे तुमचे? खासदार कोण आहे? खासदार
कोणाची?
आपलं आता
आत्ताची ना डॉक्टर अमोल कोल्हे.
काम कसं आहे अमोल कोल्हे?
छान आहे एकदम.
शिवाजीराव आढळराव पाटील यांचं काम कसं?
नाही, आमच्याकडे कधी दिसलं नाही आम्हाला काम.
15 वर्ष आता परत लढत होते अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील.
नाही दिसलं.
शिवाजीराव आढळराव पाटील आता राष्ट्रवादीकडून आहेत, घड्याळाच्या चिन्हावर आहे. गेल्या वेळेस अमोल कोल्हे घड्याळाच्या चिन्हावर होते, तर ही लढत कशी होईल?
नाही, अमोल कोल्हेच राहते त्या वेळेस पण. चांगले.
अमोल कोल्हेंचं जे चिन्ह आहे घड्याळ चिन्ह, ते आता आढळराव पाटलांकडे.
चिन्हाचा काही प्रश्न येत नाही ना त्या इथं माणूस पाहिलं जाईल.
कोल्हेंचं कोणतं चिन्ह आहे?
तुतारी.
होईल का तुतारीला मतदान होईल?
हो, होईल ना, होईल ना.
तुतारी म्हणतायत. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं तुमचं?
आमचं बुचकेवाडी वैष्णवधाम.
सरकारवर खुश आहात का तुम्ही?
लई सध्याच्या सरकारवर खुश आहे.
का बरं?
का बरं म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये या सगळ्या आरक्षणाचा हे जे आहे हे नरेंद्र मोदी असेल किंवा शिंदे सरकार असेल, यांनी बऱ्यापैकी त्याच्यात प्रयत्न करून सरकारला मराठा समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
पण ते 10% आरक्षण दिले, त्याच्यावर मराठा समाज खुश नाही.
आता कसं आहे, पूर्ण समाज खुश नाही असं म्हणता यायचं नाही. आणि जे प्रयत्न आतापर्यंत ह्या सरकारने केले ते याच्या अगोदर कुठल्याही सरकारने केलेले नाही.
मग हे श्रेय सरकारचं एका जरांगे पाटलांचं आरक्षण आहे.
नाही सर, हे जरांगे पाटील नंतर याच्या अगोदर जे प्रयत्न केले देवेंद्र फडणवीसांनी, ते त्यांनी प्रयत्न केलेले.
देवेंद्र फडणवीसांनी कधी प्रयत्न केले?
याच्या अगोदरचं जे हायकोर्टात टिकवलं होतं या आघाडी सरकारच्या अगोदर, ते देवेंद्र फडणवीसांनी टिकवलं होतं. आणि ज्यावेळेस आघाडी सरकार आलं, पण ते आघाडी सरकार आल्यानंतर त्यांना टिकवता आलं नाही.
आपण शेवटी ते कोर्टाने रद्द झालंच ना कोर्टात. ते कोर्टाचा निकाल होता ना तो.
आपण तरी त्यांनी त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपली मतं मांडायला पाहिजे
नाही, पण आताचं जे आरक्षण आहे, आताचं जे आरक्षण आहे ते जरांगे पाटलांमुळे की सरकारमुळे?
नाही, हे सरकारमुळे जरांगे पाटलाचा प्रेशर आहे निश्चित 100%.
सरकारमुळे.
जरांगे पाटील हे चांगलंच काम करतात, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु याच्यात सरकारचं मोठं योगदान आहे.
सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते, शेतकरी नाराज आहे निर्यात बंदीमुळे.
हा, शेतकरी सध्याच्या कंडिशनला शेतकऱ्यांची जी भूमिका आहे बीजेपीच्या संदर्भात की बाबा शेतकऱ्याच्या कांद्याला निर्यात दिली पाहिजे किंवा शेतीमाल मोठ्या प्रमाणात त्याची बंदी उठव, दुधाला बाजार नाही.
दुधाला बाजार नाही.
नाही, दुधाला बाजार हे पूर्वी पण नव्हते, आज आज हे अशी
उद्धव ठाकरेंच्या काळात किती होते माहिती आहे का?
नाही, उद्धव ठाकरेच्या वेळेस ते सांगता येणार नाही मला, परंतु बाजार हो हो होते 36-38 रुपये.
36-38 रुपये बाजार होते. आता काय बाजार आहे माहिती आहे?
नाही, आता नाही मला.
25-26 रुपये.
हो हो, ते ह्या गोष्टी घडत राहतात. मागणी पुरवठ्याची तफावत ज्यावेळेस वाढती, मध्ये टमाट्याचे बाजार 2000 रुपये कॅरेट झाले.
मागणी पुरवठ्याचं नाही, 25 रुपयाचं दूध 60 रुपयाला जातं.
तफावत जी मागणी पुरवठ्याची तफावत जी झाली,
नाही नाही, पण मधली तफावत जाते कुठं?
कसं आहे प्रोसेसिंग मध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ज्यावेळेस इंटरनॅशनल
म्हणजे उत्पन्नापेक्षा प्रोसेसिंगला जास्त खर्च येतो.
हा तसं तेवढ्या त्या त्या पटीत येत नाही उत्पन्नाच्या.
सरकारने जी धोरणं आहे ती बदलायला पाहिजे की नाही व्यापाऱ्यांच्या बाजूची?
थोडी बदलली पाहिजेत, त्याच्याबद्दल वादच नाही, परंतु इतरही चांगली धोरणं सरकारने राबवली पाहिजे.
ही धोरणं बदलण्यासाठी ही धोरणं बदलण्यासाठी खासदार अमोल कोल्हे पाहिजेत का आढळराव पाटील पाहिजे?
आढळराव पाहिजे. अमोल कोल्हे काय करणार सरकारमध्ये येऊन?
सरकारच्या विरोधात आवाज उठून ते मागण्या पूर्ण करून घेऊ शकतात ना?
आजपर्यंत काय कामं केली त्यांनी तालुक्यामध्ये?
सांगा ना तुम्ही काही.
काय केली ते सांगा, मी तुम्हाला विचारतोय का तुम्हाला काय वाटतंय तालुक्यामध्ये? त्यांचं मला वाटतं 81 कोटी रुपये निधी परत गेला.
आढळराव पाटील जे आहेत त्यांनी 15 वर्षात कोणती कामं केली आहेत की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे?
प्रत्येक गावात काम आहे, प्रत्येक गावात काम आहे त्या आढळरावांचं.
केंद्राचा असा कोणता प्रोजेक्ट आहे की त्याच्याकडे पाहून आढळराव पाटलांना मतदान झालं पाहिजे?
केंद्रातला हा रेल्वे प्रकल्प असेल, हे हायवे असतील, हे उड्डाण पूल असतील, हे सगळे त्यांनी केले. याचा पिंपळवंडीचा पूल असेल, सगळे आढळरावांनी केले.
आता ही लढत एकतर्फी होईल का काट्याची होईल?
नाही, काट्याची होईल. हे आता सध्या मराठा आरक्षण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या याच्यामुळं थोडंसं डिस्टर्ब आहे. समाजामध्ये द्विधा मनस्थिती आहे, सरकारची उलथापालथ झाली,
उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक कोणासोबत जातील?
द्विधा मनस्थिती,
आपण कोणासोबत जातील काय वाटतं तुम्हाला? कोल्हेंसोबत जातील?
तटस्थ राहतील.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. खासदार कोण आहे? खासदार
खासदार अमोल कोल्हे.
कसं आहे काम अमोल कोल्हेंचं?
आपलं काय, आपण काय एवढं राजकारण बघतोय, मतदान करतो.
मतदान करतात, निवडणूक लागली माहिती आहे? अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढत होती.
हा,
मग कोणाची चर्चा, आढळरावांची का अमोल कोल्हेंची?
एवढं काय आपल्याला सांगता नाही त्यात, आपण नाहीच आपल्या काय.
पण अमोल कोल्हेंचं गाव आहे नाही,
आहे गाव अमोल कोल्ह्यांचं.
मग चर्चा करावं पडत असेल ना, तुम्ही व्यवसाय करता.
नाही ना, हा?
नाही पडत. व्यवसाय करताना तुमच्या कानावर पडत असेल?
हे सोडून आपल्याला टाइमच कुठं भेटतो बघायला?
टाइमच नाही भेटत.
फक्त मतदानच करायचं.
हो. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारच्या धोरणांवर तुम्ही खुश आहात?
कोणत्या सरकार?
केंद्र सरकार, राज्य सरकार.
यांना मी बाहेर
गावचीच आहे.
आपण आता केंद्र सरकारच्या धोरणांचं मला कसं सांगता नाही.
बरं, खासदार कोण आहे तुमचे?
केंद्र सरकारच्या धोरणाबाबत जर विचाराल ना, तर केंद्र सरकारने एका गोष्टीवरती प्रामुख्याने काम करायला पाहिजे, ते म्हणजे न्यायव्यवस्था. अतिशय गलिच्छ पद्धतीने न्यायव्यवस्थेचं काम चालू आहे आणि मोदी सरकारकडे पाहण्याचा आमचा जो दृष्टिकोन आहे तो तोच आहे. 400 नाही, 450, 500 पार करण्याची आमची मनोमन इच्छा आहे, परंतु त्यांनी जास्तीत जास्त न्यायव्यवस्थेकडे लक्ष द्यावं. न्यायव्यवस्था ज्या वेळेला क्लिअर टायटलमध्ये येईल त्यावेळेला सर्वसामान्याचे बरेचसे प्रश्न सुटलेले असतील.
म्हणजे क्लिअर टायटल म्हणजे काय, फास्ट व्हायला पाहिजे?
हो, फास्ट, अतिशय फास्ट व्हायला पाहिजे. 30-30, 40-40 वर्ष जे जे दावे चाललेले आहेत त्याच्यामध्ये अनेक कुटुंब बरबाद झालेली आहे. जे काँग्रेसने आतापर्यंत राजकारण केलं ते राजकारण नको आणि म्हणून आम्ही मोदींकडं खूप आशेने पाहत आहोत आणि मोदी सरकारनं ते काम निश्चित करावं अशी आमची इच्छा आहे.
मोदी सरकारने भ्रष्टाचार मुक्त भारत अशी घोषणा दिली होती. भ्रष्टाचाराचे ज्या नेत्यांवर आरोप आहेत तेच नेते आता त्यांच्यासोबत आहेत आणि ते निवडणुकीला सामोरे जातात, त्याच्यावर काय सांगाल?
नाही, त्यांना त्यांची चूक कळेल एवढं मला निश्चित सांगायचं, कारण कुठल्याही गोष्टीचा परिस्पर्श व्हावा लागतो. ज्या पद्धतीने ते आज नरेंद्र मोदींच्या बरोबर आलेले आहेत तर निश्चितच त्यांची ध्येयधोरणं स्वीकारून ते इथून पुढे नक्कीच चांगलं काम करतील अशी मला अपेक्षा आहे.
नरेंद्र मोदींनी अजित पवारांच्या 1700 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला होता, पण ते घोटाळे झाकले जाणार का?
खरं तर असं नाही म्हणू शकणार, कारण नक्की तो घोटाळा कितपत योग्य आहे की अयोग्य आहे ते त्यांनीच नाही.
आता मग नरेंद्र मोदी खोटे बोलले का? मग नरेंद्र मोदी खोटे बोलले?
नाही, तो त्यांनीच त्या गोष्टीवरती विश्लेषण करावं अशी माझी इच्छा आहे ना. नाही, मला वैयक्तिक जर विचाराल तर अजितदादांनी घोटाळा केला असं मी म्हणूच शकत नाही, कारण यामध्ये संपूर्ण सिस्टम चुकीची असते खरं तर. कारण मी स्वतः या गोष्टी खूप जवळून पाहत आहे न्यायव्यवस्थेमध्ये, त्याच्यामुळे सिस्टम किती करप्टेड आहे याचा जर मला पूर्ण अभ्यास झालेला आहे, त्याच्यामुळं अजितदादांनी घोटाळा केला हे असं म्हणूच शकत नाही मी. परंतु असं मी म्हणू शकत नाही की ते वक्तव्य नरेंद्र मोदींनी स्वतःहून केलेलं असेल, त्यांच्यापर्यंत जी सिस्टम पोहोचली त्या सिस्टम
सत्तेसाठी बीजेपीचा गोंधळ झालाय का?
नाही, अजिबात नाही.
सत्तेसाठी बीजेपी मध्ये गोंधळ झालाय?
नाही नाही.
काँग्रेसचे भ्रष्टाचाराच्या आरोप असणारे नेते घेतले, ज्या राष्ट्रवादीच्या विरोधात लढली बीजेपी, ज्या राष्ट्रवादीचे विरोधक म्हणून बीजेपीला लोक पाहत होते, एक स्वच्छ कारभार म्हणून बीजेपीकडे पाहत होते, परंतु आता जे त्यांनी युती केलेली, जी महायुती केलेली आहे, त्याच्यात जे घटक घेतले त्याच्यामुळे बीजेपीची प्रतिमा मलिन होते.
होते ना, होते ना. नको ते म्हटलं, हे नेते घ्यायलाच नाही पाहिजे.
ते जर एवढे स्वच्छ आहे तर बाकीचे तुम्ही हे घेता कशाला?
कदाचित बीजेपी स्वतंत्र लढली असती तर याच्यापेक्षा जास्त त्यांना यश मिळालं असतं का महाराष्ट्रात?
ओके, हो हो हो, जास्त जागा मिळाल्या असते.
मग आता लोकसभेच्या निवडणुकीत
हे असे असल्यामुळे यांना सुद्धा ती बाधा लागतेच.
म्हणजे ज्या भ्रष्टाचार नेत्यांवर आरोप आहेत त्याचा तोटा बीजेपीला होऊ शकतो.
होऊ शकतो.
मग आता आपल्याकडे अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील अशी लढत होते, तर मग आता कुणाबरोबर जातील लोक, कुणाची चर्चा आहे?
शक्यतो अमोल कोल्हे बरोबरच जातील, कारण का बीजेपीचा याच्यामुळं लोक नाराज होतात ना.
बीजेपीने ऍडजस्टमेंट केलं म्हणून नाराज.
हा, आणि आढळरावचं माणूस चांगला आहे, पण त्यांनी राष्ट्रवादीमध्ये जायला नव्हतं पाहिजे, शिवसेनेतच राहायला पाहिजे.
धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढले असं काय झालं
फायदा झाला असता निश्चित.
या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. सरकारबाबत आणि भारतीय जनता पक्षाबाबत आस्था आहे, परंतु भारतीय जनता पार्टीने जे निर्णय घेतले त्या निर्णयाचा त्यांना तोटा होऊ शकतो काही वेळेस, अमोल कोल्हेंना त्याचा फायदा होऊ शकतो. अजून काही नागरिकांशी आपण बोलू. खासदार कोण आहे तुमचे? खासदार खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
कसा आहे कारभार त्यांचा?
चांगला आहे.
परत निवडणुकीला सामोरे जात आहे. खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
त्यांचं काम माहिती आहे का तुम्हाला?
हा, आता काय काम त्यांचं आपलं हाय असं करत्यात, छोटं मोठं आलं तर, नाही तर काय. पण सहसा तर आमच्या इकडं तर रस्ता तर अजून केलंच नाही बा.
कोणत्या मळ्यात, कोणत्या भागात?
कोल्हे मळ्यात.
कोल्हे मळ्यात.
त्यांच्यात राहत्यात तिथंच.
तिथंच रस्ता झाला नाही अजून?
हा, नाही ना रस्ता झाला आम्हाला तर. आम्ही पर ग्रामपंचायतीत आलो, त्यांना पण सांगितलं होतं, तरी रस्ता नाही झाला. असं याच्यात असं एवढा रस्ता आहे, पण तेवढा करायला पाहिजे ना त्यांनी बा.
तो करा काढलाय बरं?
आता काय रखाड्या, आता कशामुळे रखाड्या काय नाही, त्यांनी तर करून द्यावं वाटत आहे. मग आता औंधा बघू.
परत निवडणूक आली, आता कोल्हे परत उभे राहिले.
हा, राहिलेत ना मग आता बघ, देऊ त्यांना मत. त्यांनी रस्ता करून दिला तर देऊ त्यांना मत.
नाही करून दिला तर?
मग द्यायचं दुसरं कोणाला.
आता कोल्हेंच्या विरोधात आढळराव आहे.
आता काय सांगावं, एवढं नाही बा आपल्याला
मग आढळराव का कोल्हे कोणासोबत जातील?
असं वाटतंय कोल्हे साहेबच येतील.
पण तुम्ही आता ते रस्त्याचा प्रश्न मांडलाय ना.
हा, मानलं, मग बघू आता ते मत मागायला येतात ना, आल्याच्या नंतर बोलू मग.
आता परत सांगणार का मत मागायला आल्यावर रस्ता करा म्हणून?
हा, बोलू ना आम्ही त्यांना, बोललेलं आहे आम्ही तसं.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहात का?
कोणत्या सरकारवर?
केंद्र, राज्य.
कसं काय खुश म्हणणार? आम्ही कष्ट करतोय, कमवतोय, मेहनत करतोय, सर्व काही हे करतोय. शेतकऱ्यांना भाव नाही, काय नाही, सगळं काही अंधाधुंदी माजलेली आहे. आणि मी पाहतो हे जे भ्रष्टाचार तर इतका वाढला ना की बस रे बस, जबरदस्त. साधे साधे कामं होत नाही ना. हे अधिकारी लोक पैसे घेतल्याशिवाय कामच करते नाही आणि जो पैसे देईल त्याचंच काम करतात, विरुद्ध निर्णय देतात, निकाल देतात. काही कुठल्या डिपार्टमेंट असं काही म्हणण्यासारखं नाहीये.
आता परत केंद्र सरकार ठरवायची वेळ आलेली.
हा.
आता निवडणूक आहे, अमोल कोल्हे पुन्हा लोकसभेला उभे राहणार आहेत.
आणि त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढत होते. तर नारायणगाव परिसर कोणासोबत जाईल?
नारायणगाव परिसरात जाऊन द्या, ते कोणाकडे जाऊन साथ जाऊन द्या, जो काम करेल, ज्याचं काम चांगलं आहे, ज्याचं इथं ह्या जुन्नर तालुक्यातला खासदार आहे, त्यांनी किती कामं केले पाहिजे, बरोबर की नाही? काम करू नको का पाहिजे की नुसतं खासदार आहे, नुसतं त्या ह्याचं कोणतं भूषण मिळालं आणि काय मिळालं, त्याचं काय उपयोग नाही ना. ते भाषणाबाजी करून कुठं होतं का काही? भाषणाबाजीचा काही संबंध नाहीये. तुम्ही काम काय केलं, लोकांशी किती मिळालं, किती लोकांचा संबंध राहिला आहे. आपल्या नारायणगावातलं काय एक काम दाखवा तुम्ही बरं, कुठलं काम झालं तुमचं? जर त्यांच्या कोल्हे म्हणा त्यांचं आहे तिथं तर रस्ताच आहे का नाही झाला का? तो खासदार आहे तुम्ही, आज तुमचं व्हायला पाहिजे ना मोठा तिथं. म्हणजे असे काही काही साधे प्रॉब्लेम तुमच्या तिथे नाही सुटत शकत. मी मग खासदारांचा पर वडील, त्यांचे मित्र, त्यांचं सगळं आहे, हे सगळं आहे. आणि पक्ष बदलणं, हे करणं, दुसऱ्यांचं हे करणं, कामाचंच लोकांना फक्त काम पाहिजे, बाकी दुसरं काय? हा हा
आरोग्य केंद्र व्हायला पाहिजे. आरोग्य केंद्र जागा आहे असून व्हायला नाही.
हा आरोग्य केंद्र म्हणा, कुठले जे असे खास मोठमोठे नारायणगावसाठी किंवा जुन्नर तालुक्यासाठी काहीतरी व्हायला पाहिजे.
मग आता लोक कोल्हेंसोबत जातील का आढळरावांबरोबर जातील?
नाही, कोणासोबत जाऊन दे लोकांना, ज्याला ज्याच्यासोबत जाऊ दे, त्याचं आमचं काही म्हणणं नाही. आम्ही कोणाच्या सोबत पण नाही, आम्ही व्यापारी माणसं पडतो, आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही, कोणाच्याकडे सोबत जाऊ किंवा काही करू. बरोबर.
गाव पिंपळगाव तर्फे नारायणगाव.
शासनावर खुश आहेत का? सरकारवर खुश आहात का?
मुळीच नाही.
का बरं?
कारण सर्वसामान्यांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा ज्या गरजा आहेत, विशेषतः शेतकरी इतका मेटाकुटीला आलेला आहे, तर त्याबाबत म्हणजे शेतकरी फार नाराज आहे, सर्वसामान्य फार नाराज आहे. आणि ज्या म्हणजे थोडक्यामध्ये
का नाराज आहेत?
पराकोटीची विषमता तुमच्या आजूबाजूला पाहायला पाहिजे किती कसे लोक फिरतात, बेरोजगारी, परत
त्याच्या उपाय काय?
खाजगीकरण, सगळीकडे नुसती काय त्याला म्हणतात कॉन्ट्रॅक्ट सिस्टम, भ्रष्टाचार तर पराकोटीचा.
मग याचा उपाय काय?
याच्यावरती उपाय खरं संविधान, खरी लोकशाही आली पाहिजे. आजही सर्वसामान्य लोकशाहीपासून फार फार दूर आहे.
खरी संविधान आणि लोकशाही आणण्यासाठी अमोल कोल्हेला निवडून द्यायला पाहिजे का आढळराव पाटलांना?
अर्थात डॉक्टर अमोल कोल्हेंना. त्यांनी पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवला आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत, आता काही काहींना माहीत नसतं.
आढळराव पाटलांचं काम कसं होतं?
आढळराव का पाटलांचा कामाबाबत न बोललेलं बरं.
का बरं?
नाही का बरं म्हणजे का आता त्यांनी कुठून कसं काय केलं आणि काय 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 हे केलं, तर आढळरावकर पण माझे फार स्नेही जवळचे, पण त्यांचं काम नाही आहे सद्यस्थितीमध्ये. हा, तर आपल्याला त्यांच्याबद्दल पण आदर आहे. पण मला वाटतं आपल्या किल्ले शिवनेरी आणि विशेषतः नारायणगावचा जो सुपुत्र आहे त्यांनी नुसता आपला भारतच नव्हे तर देश गाजवला आहे. विरोधी पक्षसुद्धा.
विरोधक म्हणतात काम नाही, हेच म्हटले काम नाही अमोल कोल्हे.
नाही नाही नाही, यांना माहिती नाही त्यांचं काम नारायणगावात नाही. त्यांना खासदार किती त्यांच्या अंडर 6 आमदार आहेत. हा, तर गल्लीचं काम ग्रामपंचायतीनं करायचं, बाकीचं पंचायतीनं करायचं, जिल्हा परिषदेनं करायचं आणि नंतर आमदारकीनं. यांनी भारत सरकारचं जे तुमच्या योजना आहेत त्या त्यांनी आपल्याकडे कशा काय काय आणल्यात, आता त्याचा पाढा वाचायला मला वाटतं माझ्यापेक्षा जे सुज्ञ आहे त्यांना माहीत आहे. आणि माझी खात्री आहे यावेळेलाही अमोल कोल्हेच प्रचंड बहुमताने निवडून येतील, ही माझी खात्री आहे. मी कोणत्याही पक्षाचा नाही आहे.
आपण नारायणगावमध्ये होतो, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या गावामध्ये होतो. येथील नागरिकांशी संवाद केला आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांची मतं आपण जाणून घेतली. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, नारायणगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.